हे दोन पातेलं मैत्रिणीला दिलती बघा, तर मी आज घासले ती. आणि मैत्रिणीला दिली दोन पातेलं, पण कसं आहे, असं वाटतं की दुसऱ्याला देणं पण लय चुक. का माहीत आहे का, घासलीच नव्हती चांगली, मला शेवटी घासायला लागलं. गोदड्या पण दिलत्या त्यांच्यात, पाहुणे आलती जास्त म्हणून. आणि पातेली तर चांगली घासली नव्हती, शेवटी मलाच घासायला लागली. आणि नाही दिलं पण कसं राग येतो आणि आपण कसंच प्रेमानं देतो की जाऊ दे बाबा, त्यांच्या मदतीला एका दिवशी आपण जाऊ, म्हणजे नाही आहे त्यांच्याकडे वस्तू, मग आपल्याकडे आहे तर द्यावी. पण बघा ना, एवढी दिली ती पातेलं, पण चांगलीसुद्धा घासली नव्हती. शेवटी मला स्वच्छ करून घासायला लागले. आता मग ते मला पुसून वरती ठेवायचे, कारण मला पण कधी ना कधी लागत असतात ती पातेली. आणि ते एक तर पातेल शेंडलं या साईडने, जाऊ दे कसं काय. आज तर शाळेत पोरांची फी भरली दोघांची पण. कृतिकाचा एक्झाम चालू झाला आहे आणि फी पण दोघांची, कृतिकाची शनिवारी भरली आणि सर्वज्ञची आज भरली, कारण त्याचं आहे ना आठवीचं नवीन फॉर्म भरून मग फी भरायची होती. म्हणजे इथं नियम आहे, पाचवीला गेल्या फॉर्म भरायचा, आठवीला गेल्या फॉर्म भरायचा, परत पहिलीला पण फॉर्म भरायचा आहे. तर शाळा म्हणजे मुंबईतली मला तर नको नकोच झालं. नुसतं नुसतं फी भरा, नुसतं फी भरा. टीचरांनी लक्ष पण द्यायला पाहिजे ना. उलट टीचरच सांगतात की तुम्हीच लक्ष द्या, तुम्हीच लक्ष द्या. आता आपण पोरांना कशाला घातलं आहे शाळेत, आता त्यांनी लक्ष द्यावं म्हणूनच ना. तर रविवारी सामान आणायचं होतं, तर मी म्हणजे आमच्या दोघांचं जरा थोडंसं भांडण झालं. आणि म्हणजे कशावरून झालं तर मला आहे ना दादरला जायचं होतं का विटीला जायचं होतं. तर त्यांना बोलले की आपण 5 वाजता जाऊया, तर हे झोपलेले होते तर उठलेच नाहीत, म्हणून मला राग आला. तर परत संध्याकाळी बोलले की चल सामान आणाय, तर मी बोलले की मी नाही येणार. त्याच्यावरून आमचं जरा थोडंसं भांडण झालं. आणि परत रविवारी दुसऱ्या दिवशी सकाळी जायचं होतं परत डीमार्टला सामान आणायला, तर माझं काय आवरलं नाही म्हणून तेव्हा पण राहिलं. परत संध्याकाळी मी बोलली त्यांना की चला जाऊ सामान आणायला, तर हे बाहेर गेलते, तर मी म्हटलं मी येते मागून. त्यांचं काहीतरी पुढं काम होतं म्हणून ते गेलते, मी मागून गेलती. तर मी गेली पुढं, ते माझ्या मागं होतं, तर मी मागं वळून बघितलंच नाही, डायरेक्ट डीमार्टमध्ये गेली, सामान अर्धा निम्मं घेतलं आणि ह्यांना फोन केला की कुठे तुम्ही आलाय का काय, तर मला बोलले की घरी. तर मला रागच आला. मग ते अर्धं निम्मं सामान त्या ट्रॉलीत होतं तसंच, सोडलं आणि तशीच मी पण मग बाहेर निघून आली, कारण हेच नाही तर मग पैसे कोण देणार ना मग. म्हणून मी काय सामान घेतलंच नाही, तशीच आली. तर घरात सामान अजिबात नाही, साबण नाही आहे, परत रिन पावडर नाही, साखर नाही आहे, दूध पण आणलेलं नाही, मी भाजी पण काहीच आणलेली नाही. तर कशामुळे झालं तरी आमच्या दोघांच्या भांडणामुळे झाले. तर आम्ही आता किती 2 ते 3 दिवस झाले आम्ही चहाच पित नाही आहे, कोणच चहा पित नाही, कारण साखरच नाही. चहा पावडर आहे पण साखर नाही. आणि तांदूळ पण संपलेत आज. आणि साबण पण मी त्या दिवशी कृतिकाला म्हटलेलं 10 रुपये दिलते, त्यातनं पण काळा साबण आणि कपड्याचं साबण 20 रुपये दिलते, त्यातनं 5 रुपयाचा काळा साबण आणि 10 रुपयाचा व्हील साबण आणायला सांगितलेला. तर अजून आमचं सामान काही आलेलं नाही. आणि रात्री पण मला फोन आला होता, रात्री म्हणजे सोमवारी रात्री. आमचं झालं हे शनिवारपासून आमचं चाललं आहे, तेव्हापासून आमचं सामान येईना आमच्या भांडणामुळं. तर अजून काय सांगायचं होतं, हां म्हणजे रात्री हा फोन आला होता की घ्यायचं आहे का सामान, आलो आहे लोक. तर परत आमचं त्याच्यावरच भाषण झालं की त्या दिवशी तुम्ही असं का केलं, तुम्ही का आला नाही. तर मला बोलले की मला वाटलं तू माघारी गेली. आता मी त्यांच्यासमोरनंच पुढे गेली तरी मला खोटं सांगतात, म्हणून मला परत त्याचा राग आला की तुम्ही का माझ्या मागून तरी आला नाही. तर मला वाटलं काय असेल काम म्हणून थांबले असते. आणि माझी तब्येत पण नाही आहे बरी, तर ह्याच्यामुळे आमचं सामान डीमार्टचं राहिले आणायचं, लय मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तांदूळ पण नाहीत, आहेत रेशनिंगचं तांदूळ पण खाऊशीच वाटत नाही, ते फक्त डोशासाठीच ठेवलेत मी त्याच्यामुळं. आणि आत्ता भाजीला काहीसुद्धा नाही आहे, तर मी म्हटलं आता भाकरी करणार आहे आणि बेसन पोळीच करणार आहे, भात करणारच नाही, बघू काय होते. आणि मी त्यांच्याशी जास्त बोलत पण नाही, फोन पण करत नाही, काही नाही, कारण मला पण राग आला आणि त्यांना पण राग आला, त्यामुळं नुकसान आमच्या घरातच होते सगळं. सामान नाही घरात, काही नाही. पहिल्यांदाच असं झालं असेल एवढ्या वर्षातनं की घरात साबण नाही, रिन पावडर तर कधीच असं झालं नाही की संपली, साबण पण कधीच असं झालं नाही की कपड्याचा संपला, कधीच असं झालं नव्हतं. साखरसुद्धा कधीच संपली नव्हती, ती पहिल्यांदाच असं झालं की साखर नाही आहे घरात. तर टेन्शनच आहे एक नुसतं, काय करायचं काय करू, मी बोलतच नाही. पगार पण नाही झालेला अजून, पोरांची फी भरली दोघांची.
आणि असं काय घरात झालं ना, मनच लागत नाही घरात काय काम करायचं किंवा काय, असं आनंदी वाटतच नाही. कृतिकाची परीक्षा चालली, तिचा पण अभ्यास मी घेतला नाही, काही नाही. लई टेन्शन आले, बोलतच नाही आम्ही दोघं पण.